त्यांच्यासाठी पैसे महत्वाचे नाही आहेत. मित्रांनो, हा संपूर्ण मेकअप घेऊन दीड तास दोन तास एकाच पोझिशन मध्ये उभं राहणं सोपं काम नाही आणि हे काम मात्र अलाईव्ह स्टॅच्यू ग्रुप बांदा आणि त्याने सांगितलं की आमच्या बांद्याचं नाव आलं पाहिजे, वैयक्तिक एका कोणाचं नाव येत नाहीये. सर, बांद्यासाठी जोरात टाळ्या होऊन जाऊ देत. मी पाटील सरांना विनंती कर-, सावंत सरांना विनंती करणार आहे की सर आपल्या हस्ते आपण तुम्ही त्यांना सन्मानित करा. सावंत सर मगाशी खास जाऊन त्यांनी त्यांची व्यवस्थित चौकशी केली, माहिती घेतली आणि त्यानंतर त्यांनी त्याला रिप्लाय केलेला आहे. सावंत सरांना विनंती करतो, आजचा वासुदेव तुमच्यासाठी आहे. Yes, okay okay okay. मित्रांनो, statue alive statue group of Banda त्यांचे सर्व जे सहकार्य आहेत त्यांनी कुठलंही नाव दिलेलं नाहीये, फक्त बांद्याचं नाव दिलेलं आहे. असं म्हणतात ना, येवा kokan आपलाच असा, बांदा कसा काय बरा असा ना, याला म्हणायचं सुदेश. सुदेशसाठी पण टाळ्या होत. मित्रांनो, व्याडेश्वर देवस्थानच्या माध्यमातून यांना असे आशीर्वाद देऊया की यांना या बांदा ग्रुपला लिमका बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये जायचंय आणि त्यासाठी व्याडेश्वर देवस्थानचे आशीर्वाद तुमच्या सतत पाठीशी असतील अशी या ठिकाणी तुम्हाला खात्री देतो आणि सर्वांना विनंती करतो की टाळ्यांच्या गजरामध्ये यांना त्यांच्या पोझिशन मध्ये आपण नेऊन ठेवूया.
आसनपूर्वक सांगतोय की आपल्या जिल्ह्यात सुद्धा तेरा कोटी जप कोणी केला असेल हे मला माहीत नाही किंवा ऐकवातही नाही, पण guhagarमध्ये मात्र अशी विभूती निर्माण झाली की ज्याने तेरा कोटी जप केला. आपल्या सगळ्यांना ही गोष्ट अतिशय अभिमानाची आहे. आपण जोरदार टाळ्याने विजय खरे यांचे कौतुक करूया. काही दिवसापूर्वी काही दिवसापूर्वी मठामध्ये म्हणजे ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज या केंद्रामध्ये या तेरा कोटी जपाची सांगता झाली.
बोला जय श्रीराम. प्रभू रामचंद्र महाराज की, प्रभू रामचंद्र महाराज की जय श्रीराम.
मी विजय खरेंना विनंती करतो की.
मंदिराचे पदाधिकारी, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय व्यक्ती आणि समोर असलेले बसलेले रसिक प्रेक्षक, सर्वांना प्रथम अभिवादन करतो. आज जो हा माझा सन्मान सोहळा या व्याडेश्वर मंदिराने जो केला त्याच्याबद्दल मला बोलायला शब्द नाहीत, एवढ्याचसाठी की आत्ता सरांनी जे सांगितलं, जो भगवान शंकर रामनाम घेतो तेच रामनाम मी पण घेतलं, त्याच्याच कृपेने ते पूर्णत्वास गेलं. मिनटं दहा मिनटं असा रोज नित्यनियमाने शांतपणे जर तुम्ही केलात तर मला जो आनंद मिळाला तो आनंद तुम्हाला मिळेल याची मी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो. व्याडेश्वर देवस्थानतर्फे सर्वांचे मनःपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.